नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
ये ना, ये ना, ऐकत नाही.
तर रात्रीचे आठ एकवीस झाले, सर्वांना गुड इव्हनिंग.
तिकडे चालली का बाबा? इकडे माझ्याकडे ये, पटकन इकडे.
तर आजचा व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर आज पण आणली एकोणचाळीस रुपयामध्ये शेवभाजी आणि दोन रोट्या. तर मला पंच्याहत्तर रुपये अं, भेटले होते कंपनीकडून, तर ऑफर भेटली होती, तर मागवले आता एकोणचाळीस रुपयामध्ये शेवभाजी आणि दोन रोट्या. तर आज इकडे काय भाजी बनवली नाही, फक्त चपात्या बनवायचं काम चालू आहे. आणि इकडे अन्वी खेळते आणि शिवम इकडे काय करतोय?
चिटकलं मग चिटकलं चिटकलं
कोणत्या गोष्टीवरून भांडण तिकडे.
हे शेंगदाणे काय एवढे?
चिटकलं चिटकलं
ते टाकले फोडून होते गेल्या वर्षी शेंगा.
हा,
धर.
चिटकलं
इकडे उलटा हात कर इकडे.
माझं चिटकलं एवढं तसे बनलंय चिटकलं.
तर इथे आणली शेवभाजी आणि इकडे चालू आहे इंडिया वर्सेस पाकिस्तानची मॅच. तर दोन आउट झाले पाकिस्तानचे. आणि हे बा,
दाखव.
तर शेवभाजी दोन, तंदुरी रोटी दोन.
हा इकडून
चला चला, भाजी शेवभाजी. शेवभाजी खायची ना तुला? तुला खायची का? तर याच्यात आहे रोट्या, याच्यात आहे शेवभाजी आणि याच्यात कांदा वगैरे आहे. तर चला काढून घेतो मी. काय झालं, आउट झालं का?
हा इंडिया आउट झालं एक.
अरे इंडियाला अजून खेळायचं आहे.
इंडिया आवड झालं एक.
चल चल पाकिस्तान
बुमरा बुमराची बुमरा बॉलिंग टाकतोय. कोण बॉलिंग टाकतोय बाळा?
काढू.
बाळाला काय आवडत नाही क्रिकेट, सोनलला आवडायचं. तर मित्रांनो शेवभाजी आली, पण रोट्या बघा कशा दिल्या आहे, एकदम जळालेल्या रोट्या दिल्या आहे.
खालची चांगली आहे ना?
खालची थोडी चांगली, ती प ती पण तशीच आहे.
ती पण तशीच आहे. ही उलटी करा बरं ही.
तर दोन्ही रोट्या जाळलेल्या दिलेल्या आहे.
आता अशी जळेल खालचं.
हा ना, तर कांदा पण आहे थोडा चांगला. शेवभाजी इकडे, शेवभाजी कशी लागते काय माहिती आता.
किती वाईट आमच्या आणि बापाला गेलेलं बाय बाय एक चमचा आण ना.
नेमकी आज व्यवस्थित दिलेली नाही, त्या दिवशी भारी आले होते, पण आज थोडीशी खराब रोट्या दिल्या त्यांनी, जळालेले एकदम. चपात्याच खावा लागणार आहे आता मला. हा ना बाळा,
बघा हातामध्ये घालू
ते रबर रबर
रबर ठेव बाळा खाली. तू काय करतो शेंगदाणे का?
हातामध्ये घालू
ती गारवा झालं सारखं नाही.
चला आणि जेवायचं तुला?
नाही बाबा हातामध्ये नाही
जेवण करते का? तुला जेवायचं का रे? नाही, रान तिकडे रबर ते.
हातामध्ये हात हातामध्ये दीदी
तिसरी विकेट मिळालेली आहे इथं. जेवण झालेलं आहे.
मला पात आ गया.
आणि हा बाळा काय जेवण करत नाही, तर घेतलं त्यांनी माझ्याकडून एक बिस्किट. तर मी दोन बोरबन घेतले. तर थोडं तिखट लागलं होतं, म्हटलं थोडं गोड खाऊ.
म्हणजे बघ
आणि इकडे शेंगदाणे, मला गुळ शेंगदाणे खायला इथं काढले. आता एक वाटीत शेंगदाणे गुळ खातो. थोडंसं गुळ आणि दे मला.
काय
थोडासा गुळ काढ आम्हाला खायला, ते शेंगदाणे खायचे आम्हाला. गुळ शेंगदाणे लय दिवसातून खायला भेटले.
हा
गुळाचे ते लाडू बनवायचे होते, पण लाडू काय बनवून नाही हो राहिले आपली इथं.
खाली
बनवायचे ना.
छान झालं वाटतं तुझा जरासा.
नाही मग बनवायचे ना, मला टाइम आहे बनवायला. तांदूळ कालपासून मी तांदूळ आज झाले तांदूळ नेले.
हं? हे कणसं कुठून आणले?
पिंजरीला काय उद्योग आहे रे? तिला फार भीक लागले काय झालं.
को कोणाच्या इथून मागले?
मागितलं नाही ते स्वप्नाला नाही चष्मा ते बाळाला पाहिलं आम्ही गेलो तर ती किचन मध्ये जाऊन आणि ती खाई कचीच त्यांनी पाहिलं त्यामध्ये पोट दुकान खाऊ नको कडक आहे त्यामध्ये देऊ का तिला एक अशी दाणे काढून आणखी खायची म्हणलं ते चांगलं असेल तर आणलं ते एक दिलं तर पूर्ण कडक आहे ते शिजलं.
हां. हां. हां.
पप्पा हायडिंग सीक खेळू चला.
नाही, हायड अँड सीक नाही खेळायचं आज, उद्या परवा खेळू.
प्लीज तुम्ही डोळे अडका, आम्ही हायडिंग खेळायचोय. गुडान पप्पा तुम्ही वन टू वन आम्ही छुपतो.
हा, one two three four five आलो रे भाऊ.
अरे आम्ही छुपलो ना, अजून वन कर.
हा, आग बंद करताय.
अरे मोबाईल ने आप बंद कर.
हा हा, तुम चुप हो.
अभी देखो मत, देखो मत, देखो
<laughs> घेतो राज्य चला चला. One two three four five six seven.
डोळे अडकून घ्या.
हा डोळे. One two three four five six seven. Hello hello hello.
आम्ही इकडं, आम्ही इकडे नाहीये.
पुढे कडक आहे का?
कडक आहे ना. जेवायचंय मला मी ते शेंगदाणे गार होते म्हणून मी चालतं काढत होते जरा काढा.
तर इथं आणलंय गुळ आणि शेंगदाणे. मस्त आहे का? यमी का? तू काय बिस्किट? हा, तर राहिलेली एक चपाती आत्ता बनवतोय आपण.
प्लीज
चपाती नाही बनवत बाळाला पोळी बनवते शेंगदाण्याची गुळाची
मग शेंगदाण्याच्या गुळाची चपाती अशी कशी आहे नवीन?
पोळी पोळी अशीच बनवते लहान पोराला खायला.
मला बी खायची
हा का?
त्यांना हा आता ते शेंगदाणा गुळ खायला हे खाणारच नाही जा तू तूच काय सकाळ खाईल कडक होईल.
पोळी.
हे शेंगदाण्याचं कूट टाकायचं चपातीमध्ये.
गुळ आहे त्याच्यात.
हा का?
हम्म दोन झाले असतं पीठ नाही राहिलं आता एकच कर एक सकाळ होईल.
दे ना आता.
फुटन ते एवढं?
हा बाजू नाही आता करते ना चारा
हा का? चारा
उचला.
उंडा
मुंडा
पारी
तुला खायचे का रे गुळाची चपाती? गुळ शेंगदाण्याची चपाती.
चपाती नाही जा तिकडं मग.
हां. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.